राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या गाई म्हशीच्या वगारी असो किंवा कारोडी मित्रांनो, ते जन्मलेल्या दिवसापासून किती दिवसाच्या होपर्यंत हिटवर येतात मित्रांनो. तर याचा सर्व निकष मित्रांनो कशावर आहे, ना की त्यांच्या वर्षावर अवलंबून आहे, नाही त्यांच्या महिन्यावर. मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की आता आपली वगार किंवा कारोड दोन वर्षाची झाली, तीन वर्षाची झाली की हिटवर येते मित्रांनो, नाही. तर हे सर्व त्यांच्या वाढीवर अव- अवलंबून आहे आणि सोयीवर मित्रांनो. जेवढी आपण सोय चांगली करेल तेवढी त्यांची वाढ चांगली होईल मित्रांनो. म्हणून नाही वर्षावर त्याचं अवलंबून आहे, नाही महिन्यावर अवलंबून आहे, ते सर्व त्यांच्या सोयीवर आणि वाढीवर अवलंबून आहे मित्रांनो. तसं जर सांगायचं झालं, जर आपण चांगली सोय केली आणि त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही आणि त्याला आहारामध्ये सुद्धा उत्तम व्यवस्थापन केलं आणि त्याला जेवढं पाहिजे तेवढं त्याच्या वजनानुसार आपण दूध दिलं, असं इतर कोणत्या गोष्टी असतील, त्याला वेळोवेळी जंताची गोळी असो, जंताचं औषध असो, जरूरत पडल्यास त्याला लिव्हर टॉनिक दिलं, अशा कोणत्या गोष्टी दिल्या, आपण त्याची जर योग्य जशी व्हाव तशी वाढ जर आपण करून घेतली तर मित्रांनो ते सर्व आपल्याच हातात आहे. तर कमीत कमी अठरा महिन्यामध्ये हिटवर येते मित्रांनो, कारण आमच्या आसपास तशा गोष्टी झालेल्या आहेत आणि मी बऱ्याच जागी दोन तीन डेअरी फार्मवर जाऊन बघितलेलं आहे मित्रांनो. तर तसं शक्य आहे मित्रांनो, हे काय अशक्य गोष्ट नाही मित्रांनो, अशक्यही शक्य आहे. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद. तर एक गोष्ट याच्यातून लक्षात घ्या की हे त्यांच्या वर्षावर किंवा महिन्यावर अवलंबून नाही, हे सर्व त्यांच्या सोयीवर आणि वाढीवर अवलंबून आहे मित्रांनो. एक त्यांचं योग्य वजन तयार झाल्यानंतर ते हिटवर येत असतात.